नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश भंडारे, कामती खुर्द, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. आज तुमच्यासाठी एक छोटासा व्हिडिओ बनवतो आहे. खूप दिवस झालं मी तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलं नव्हतं. आज मी माझ्या शेतामध्ये जो प्रयोग केलेला आहे तो आपल्यासमोर मांडावा या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर माझ्या शेतीमध्ये यावेळेस मी जो प्रयोग केलेला आहे तो पूरक पीक पद्धतीचा प्रयोग केलेला आहे. आता शेतकऱ्यांना पूरक पीक पद्धतीविषयी माहिती देत असताना जे पिकं एकमेकांना पूरक ठरतील आणि त्यामधून उत्पादन वाढेल अशी पिकं संरचना करणे म्हणजे पूरक पीक पद्धती आहे. तर यावर्षी आपण दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या शेतामध्ये पपई आणि हरभरा या दोन पिकांची लागवड एकाच वेळेस केलेली आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहून घ्या की हा माझा दीड एकराचा पपईचा प्लॉट आहे. पपईची झाडांची वाढ एकदम व्यवस्थित झालेली आहे. आज एक मार्च दोन मार्च दोन हजार पंचवीस आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहून घ्या, घाट्यांची वाढचा प्रत्येकाला घाटा आलेला आहे. हरभरा अतिशय उत्तम वाढ झालेली आहे त्याची. साधारण दोन स्प्रेवर आपण हा प्लॉट आणलेला आहे. आणि पपईचं झाडसुद्धा एकदम त्याची जी वाढ आवश्यक आहे, साधारणपणे अडीच फुटापर्यंतची जी वाढ असते या महिन्यातली तेवढी झालेली आहे. बुंदा डेव्हलप झालेला आहे, छत्री चांगली डेव्हलप होत आहे, पानांची संख्या चांगली आहे, फुटवा चांगला आहे. तर हरभरा आणि पपई हे एकमेकांना पूरक असं फायद्याचं पीक कसं आहे? तर हरभरा हे अल्प कालावधीचं पीक आहे. तीन तीन महिन्यात सव्वा तीन महिन्यामध्ये त्याचं हार्वेस्टिंग होऊन जातं. त्यामुळे शेतकऱ्यांना लगेच त्याचं रिटर्न्स भेटतं. आणि पपईला आपल्याला जो खर्च करायचा असतो, रोपं, बांधणी, खत, फवारणी यासाठीचा लगेच आपल्याला रिटर्न्स देणारा हरभरा हे पीक आहे. बाजारामध्ये गेल्यानंतर थोडा कमी बास जास्त रेट जरी असला तर तो विकला जातो, त्यामुळे लगेच आपल्याला पैसे मिळतात, आपल्याला पपईला खर्चाला पैसे मिळतात. दुसरी गोष्ट, हरभरा या पिकांच्या मुळांच्या गाठीमध्ये ॲझॅटोबॅक्टरचे जीवाणू असतात आणि ॲझॅटोबॅक्टर हे जे हवेतलं नत्र शोषून घेण्याचं काम करत असतात आणि घेतलेलं नत्र हे मुळांना डायरेक्ट पुरवण्यासाठीचं जे काम करतं ते ॲझॅटोबॅक्टर करत असतात. आणि हरभऱ्याचं पीक हे ॲझॅटोबॅक्टरचा खजाना आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळे आपल्या जमिनीची सुपीकता वाढणार आहे, नत्र शोषून घेण्याचं प्रमाण वाढणार आहे आणि पिकांना नत्र चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. तिसरी गोष्ट, हरभरा या पिकावर आम्ल असतं, आम्ल, आणि हे आम्ल इतकं पूरक असतं की आपल्या जमिनीला त्याची आम्ल तयार होतं आणि ते जमिनीमध्ये साठवलं जातं. कारण आम्ल हे ह्या पानांवर असतं आणि हे परत पानगळ ज्यावेळेस होते त्यावेळेस हे आम्ल आपोआप आपल्या जमिनीला मिळून जातं. आणि हे आम्ल म्हणजेच ॲसिड्स हे पिकांच्या मुळांना पिकांच्या वाढीच्या विकासासाठी गरजेचे असतात आणि पपईला ते अनायसे उपलब्ध होऊन जातात.
चौथी गोष्ट म्हणजे हरभरा या पिकाच्या आम्लतेमुळे या प्लॉटवरचे जे थ्रिप्स होते ते बऱ्यापैकी कमी झालेले आहेत. का तर ह्याची वाढ झाल्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळेस लहान होतं त्यावेळेस माझ्या प्लॉटवर थ्रिप्स दिसून यायची, परंतु जशी जशी ह्याची वाढ होत गेली तसे ह्या प्लॉटवरचे थ्रिप्स जवळजवळ संपल्यासारखे आहेत. आणि त्यामुळे पांढरी माशी असेल, छोटे छोटे कीटक असतील, हे सगळे ह्यात अडकून पडतात आणि मरून जातात किंवा ह्याच्या आम्लतेमुळे ते चिटकून त्या ठिकाणी त्याचं नायनाट होतो आणि आपल्या पिकाचं म्हणजे मुख्य पिकाचं संरक्षण होतं. हा एक याच्या पाठीमागचा फायदा आहे. आणि ही लागवड करत असताना आपण काय केलेलं आहे, चार फुटी सरी सोडलेली आहे आणि प्रत्येक सरीमध्ये आपण हरभऱ्याची दोन्ही बाजूंनी लागण केलेली आहे आणि एक आड एक म्हणजे चार फुटाच्या सरीवर एक आड एक ड्रीप हातरून पंधरा नंबर पपईची लागवड केली आणि आज पपई अगदी जोमात वाढत आहे, हरभरासुद्धा जोमात आहे. आणि अशा पद्धतीनं एकमेकांना पूरक पीक घेतल्यामुळं मला याचा हरभऱ्याचा फायदा मिळणार आहे. आणि पुढं ज्यावेळेस आपण आता पपईची बांधणी करतो त्यानंतर ह्याचं सेटिंग चालू होतं, तिथूनही फायदा होणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी प्रयोग करत असताना आपल्या शेतामध्ये अशा पूरक पीक पद्धतीचा जर उपयोग केला तर आपली शेती निश्चितपणे फायद्याची होईल, आपल्याला त्यातून चांगला नफा मिळेल आणि जे श्रम असतं ते सुद्धा कुठंतरी आपल्याला श्रम आणि वेळ यांची बचत होऊन आपल्याला फायदा होऊ शकतो. असा ह्या पाठीमागचा व्हिडिओचा उद्देश होता. धन्यवाद.